लाभलेल्या पंचमी तसेच गाड्या लाभलेले. कुस्ती पहा.
यानंतर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व सोनू कुमार यांनी तयार होऊन आतमध्ये यायचंय. चला, ही कुस्ती आहे सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर पुरस्कृत केलेली आहे.
वा, अरे
पंच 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 पंच
टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी, टाळ्या करा.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असेल, पंचाचा निर्णय अखेरचा असेल.
पंचांबरोबर चर्चा करा. कुस्ती झालेली, कुस्ती हुई नहीं है. वो पंच जो बोलेंगे ना, उधर दो आदमी खड़े, वो जो बोलेंगे वही होगा.
टाळ्या करा दोघांसाठी. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय, दोन्ही भुजाला माती लागल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही.
इधर
हा मैदानी कुस्तीचा नियम आहे. सर्व प्रेक्षक नोंद घ्या. आणि आता कुस्ती चालू झाली, दोघांची मशिनरी तापली. बघा आता कुस्ती. शाबास, वा, devathapa म्हणते त्याला. शाबास.
केके साहेब,
अरे बापरे, बच गयो,
अरे बसा
आप्पासाहेब
फिर भी पकडा गयो.
बसा,
करंट त्या devathapala. हो, प्रेक्षक म्हणतात एक वाद्या तरी आम्ही थांबायला तयार आहे, सोडवायची नाही कुस्ती.
आणि घुटना, ओ बच गयो.
खाली खाली
विनंती, शांतता राखा.
खाली.
नानासाहेब कोथिंबीरे यांची छाती धडधड करायला लागली आता बघा. हो, तिकडे आप्पासाहेब यांचं काळीज धडधड करायला लागलेला. काय कुस्त्या जोडलेल्या.
ए, होय ना,
शिवराज राक्षे, चला मैदानवरती या. सोनू कुमार, चले पैलवानजी. सोनू कुमार पंजाब केसरी, शिवराज राक्षे.
पैसे फिटले.
अरे बापरे, बच गयो.
अतिशय सुंदर कुस्ती. devathapa Kathmandu Nepal.
हो,
पैसे फिटले आप्पासाहेब, पैसे फिटले.
विरुद्ध अमित लाखा.
पैसे फिटले काठमांडू
कुस्तीचे आयोजकांचे ए, मारायचं नाही,
ए, ए, ए,
मारने का नहीं, मारने का नहीं, कुश्ती कुश्ती के हिसाब से होने दो, मारने का नहीं, कुश्ती में मारने का नहीं.
अबे क्या कर रहा है तू? मारने मारने का नहीं.
हात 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 वरती नेऊ नका. नाही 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 नाही.
अरे अरे भाई, इधर महाराष्ट्र है, महाराष्ट्र में कुश्ती भी मारते नहीं एक मरी को, कुश्ती खेलते.
ए पैलवान,
ए बाबा, हे काठमांडू नाही.
अरे भाई, घर में जो पहलवान होता है ना, उधर झगड़ा होता.
काकासाहेब घ्या कोरेगावात.
अरे देव लय बारीक येतोय, छातीलाच लागतोय तरी गडी ऐका ना.
तगडी कुस्ती आणि शिवराज राक्षे आपण आखाड्यावरती चला. सोनू कुमार आलेला आहे. नागपटे मैदानी कुस्तीला असले डाव चालत नाहीत महाराष्ट्रात.
महाराष्ट्र में
वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे.
हिंदी में बोलो, हिंदी में.
मराठी समजताय उनको सब.
असं आहे होय.
हा, काही डाव मैदानी कुस्तीला चालतात ते मॅट वरती चालत नाही. काही डाव सामन्यात चालतात ते मैदानी कुस्तीला चालत नाही. वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे. बस
बोल बजरंग हनुमान की जय, बोल बजरंग हनुमान की.
हो, जोश आणि जल्लोष चालू झालेला.
आप्पा साहेबांच्या आणि नानांच्या चेहऱ्यावरती
हनुमान की.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
नाही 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 ए,
अजिबात नाही, अजिबात नाही झाली तर
ए
अरे
आतली गर्दी गर्दी कमी करा, आतली गर्दी कमी करा.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा.
ए, थांबा.
कुस्ती चालू आहे अजून, जागेवर बसा.
खाली बस,
ढकलाढकली करू नका, आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जागेवर सोडू नका. अजून एक कुस्ती आहे, आपण जागेवर बसा.
खाली बस या.
चला शिवराज राक्षे आत्या, सोनू कुमार आत्या लवकर.
खाली बसा, कुस्ती चालू होणार नाही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली कुस्ती चालू होणार नाही.
सिकंदर शेख
महाराष्ट्र केसरी
खाली बसा.
आत्या लवकर.
पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान गणी इराणी.
ए खाली बसा रे, खाली बस यार, तुम्ही पुढच्या बसा.
इराण केसरी आखाड्यावरती चला, आपली कुस्ती लागते, तयारी करा.
हो,
ओ
काय कुस्त्या, काय पब्लिक. आप्पा नाना
पहिलवान पहिलवान खाली बसा.
हा
पैसे फिटले का?
हा
आपण सांगितलं पैसे फिटले.
अहो
हो हो.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
कुस्ती नहीं हुआ, नहीं हुआ, नहीं हुआ, नहीं हुआ. अरे भाई,
फिटले का?
हा,
आपण सांगितलं पैसे फिटले.
अहो
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
कुस्ती नहीं हुआ, नहीं हुआ, नहीं हुआ, नहीं हुआ. अरे भाई, हुई कि नहीं हुई ये दो पॉइंट है, इनको पूछने का फिर जाने का, पब्लिक को नहीं पूछने का.
हा,
ये दौड़ने का.
ताना अहो नाना, एक मिनिट.
नानांनी सांगितलं
तानाजी भाऊ जाधव आणि अनिकेत भाऊ घोले म्हणत असतील, हे काय खाताय कुणास ठाऊक गाड्या आहे devathapa. लय खवाट आहे खवाट, कसा पलवायतो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, मध्ये येऊ नका कोणी, खाली बसा.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर आले.
अय, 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 हळू हळू. अय, काय करतो रे?
मध्ये कुस्ती करा.
भांडण भांडण नाही करायचे आपल्याला, कुस्ती खेळायची.
ए, झगड़ा नहीं करने का बाबा, धीरे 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 धीरे. ए,
ओ
ए, ये क्या कर रहा है तू?
ए, ए,
इधर इतना बड़ा ग्राउंड छोड़ के भाग रहा है क्या?
तिकडं मुंबई मुंबईच्या शिवशिकरकडे कुठे येतो रे बाबा?
धक्का नहीं, धक्का नहीं मारने. नहीं, तुम ऐसा धक्का मारेगा तो जाएगा ना. ए, ए थापा भाई, बाहर नहीं जाने का.
बाहर नाही, अंदर खेळले का थापा भाई?
नाना सांगतायत रे, भले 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 भले, काहीतरी घडणार आहे. कब्जा devathapaचा.
रंगतदार कुस्ती चालू आहे, रंगतदार. वा,
शिवराज राक्षे आत्या तो माहित नाही, तो चांगला आहे. अरे
बापू शेठ गोरे पैसे फिटले का नाही? दोन लाख एक्कावन्न हजार.
हो, ट्रॅक्टर पण देऊन टाका devathapala.
आप्पांच्या नानांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकायला लागलेलं आहे.
सोनू
त्यांनी मगाशी सांगितलं पैसे फिटले.
सोनू कुमार आलेला. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आद्या लवकर. पैलवान गन्नी इराण केसरी सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आद्या लवकर चला. विष्णू राऊत मला माहिती.
ऐ, केचे साहेब काय खाल्लं खाता असेल बाई, वाकत नाही मोडत नाही आणि टेकत बी नाही.
त्या तानाजी भाऊला विचारा, तानाजी भाऊला त्यानं हा दुबईला नेलत, दुबईला तानाजी भाऊला त्या devathapa
तानाजी भाऊ तुमच्या तालमीत आहेत काय?
पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली अमित लाखा आणि दुहेरी पट.
अहो अरे बापरे, हे बघ
वाव.
मागे सारखा, हो ही मागे सारखो की एवढा दादा पुढे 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 चालले तुम्ही, थोडं मागे सारखा की तुम्ही
बस.
सारखा माग, पुढं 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 मागे सारखा.
आरा
बाबो, आप्पा आप्पा डॉक्टर पाठवू काय?
गावडे गुरुजी शाबास.
डॉक्टर पाठवू का?
नागपटे मैदानी कुस्तीला असले डाव चालत नाहीत महाराष्ट्रात.
महाराष्ट्र में
वेळेनी नेमाने बांधलेली कुस्ती आहे.
हिंदी में बोलो, हिंदी में.
मराठी समजताय उनको सब.
असं आहे होय.
हा, काही डाव मैदानी कुस्तीला चालतात ते मॅट वरती चालत नाही. काही डाव सामन्यात चालतात ते मैदानी कुस्तीला चालत नाही. वेळेनी नेमाने बांधलेली कुस्ती आहे. बस.
हो जोश आणि जल्लोष चालू झालेला.
आप्पा साहेबांच्या आणि नानांच्या चेहऱ्यावरती
हनुमान की
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
नाही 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 नाही
अजिबात नाही, अजिबात नाही झाली तर
ए आतली गर्दी गर्दी कमी करा, आतली गर्दी कमी करा.
अरे
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. कुस्ती चालू आहे अजून, जागेवर बसा, ढकला ढकली करू नका.
खाली बस,
आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जागेवर सोडू नका. अजून एक कुस्ती आहे, आपण जागेवर बसा.
खाली बस या.
शिवराज राक्षे आत्या, सोनू कुमार आत्या लवकर.
खाली बसा, कुस्ती चालू होणार नाही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली. कुस्ती चालू होणार नाही हा.
सिकंदर शेख
महाराष्ट्र केसरी
खाली बसा.
आत्या लवकर.
पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान गणी इराणी.
ए खाली बसा ना, खाली बस यार. तुम्ही पुढचे बसा.
इराण केसरी आखाड्यावरती चला, आपली कुस्ती लागते, तयारी करा. हो, काय कुस्त्या, काय पब्लिक.
हो.
आपा नाना पैसे.
पहिलवान पहिलवान खाली बसा.
काय चेंडू सारखी टनकनी उडी मारली हो. शबास. अरे बापरे. अनिकेत भाऊ त्यांच्या अंगात स्प्रिंग आहे त्या काय. आणि पुन्हा कुस्ती चालू झाली. बस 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 बस.
अगदी अगदी बरोबर. अरे बाबा, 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 बाबा.
ओ आणि अरे बापरे. शाबास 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 शाबास. अरे आणि अरे बापरे. शाबास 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 शाबास. अरे.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.